मॅडमला विचारा काय म्हणते, नको म्हणते.
जतमध्ये.
गाव, चिकुर्डे अशा बऱ्याचशाच गावात अत्यंत चांगल्या योजना त्यांनी पूर्ण करून दाखवल्यात. आज मालेवाडीचं उदाहरण घ्या, आज सगळं गाव पाणी पितंय. आज तांदवाडीचं उदाहरण घ्या, सगळं गाव पाणी पितंय. कनेगावात जावा, कनेगावची योजना पूर्ण झालेली आहे. या सगळ्या योजना होऊन सुद्धा त्यांना जे अतिरिक्त जे डिपॉझिट आहेत, लोकवर्गणीचे दहा टक्के, परत तुमचे अन अनामत रक्कम पाच टक्के, असे पंधरा टक्के डिपॉझिट जे जादा लादले गेलेले आहे, ते डिपॉझिट वेळेत न मिळाल्यामुळे सुद्धा त्यांचा हा आर्थिक प्रसंग त्यांच्या ओढवलेला आहे. आणि त्यांनी कामं करून सुद्धा वेळेत त्यांना पैसे मिळाले नाहीत. आणि त्यांना जर वेळेत पैसे मिळाले असते तर त्यांची देणी वेळेत भागली असती आणि आज तो माणूस आपल्यात अस्तित्वात असता. आणि हे सरकारला माझी खूप विनंती आहे की त्यांनी लवकरात लवकर जे असे कॉन्ट्रॅक्टर, आज आकडा कळतो एकोणनव्वद हजार कोटी रुपये, आता ते ऐकताना सुद्धा आणि बोलताना सुद्धा आम्हाला खूप मोठी रक्कम वाटते. मी स्वतः एक सुशिक्षित बेरोजगार अभियंता आहे. मी गेली सोळा वर्ष झालं काम करतोय, परंतु आज आमच्याकडं पाच पंचवीस लाख रुपयाचं काम केलं की पुढचं काम करायला पैसे नसतात. अशा कंडिशनला मी मी स्वतः अभियंता आहे, बी ई सिव्हिल आहे, माझा डिप्लोमा झाला आहे सातारला, कोल्हापूर येथे माझी डिग्री पूर्ण झालेली आहे. परंतु आज काम करत असताना माझे पैसे अडकल्यामुळे गेली सहा महिने झाले मी घरात बसून आहे. माझ्याकडे कोणतंही काम नाही आत्ता. काम कर काम करण्यासाठी पुढे निधी नसल्यामुळे दुसरं काय हालचाल करता येईना झाले. आज सकाळी उठून शेतात जाणे ह्याच्या व्यतिरिक्त माझ्याकडे कुठला पर्याय राहिलेला नाही. आज हर्षल पाटील साहेबांचं झालं, असं इतर कुणाचं होऊ नये अशी माझी सरकारला अगदी विनंती आहे. त्यांनी.
मी अजित पाटील, हर्षल पाटील यांचा भाऊ, तांदळवाडी, तालुका वाळवा, जिल्हा Sangli येथील हर्षल पाटील आमचे भाऊ यांनी अगदी टो टोकाचा निर्णय घेतला. तो व्यव बांधकाम व्यवसायामध्ये गेली बारा ते पंधरा वर्षे काम करतोय. यशस्वीरित्या त्यांनी काही कामं पूर्ण देखील केली आणि त्याच्या कामाच्या गुणवत्तेवरच त्याला अनेक गावातून कामे देखील मिळाली. ती कामे त्याने पूर्ण देखील केली, पण गेल्या एक दोन वर्षामध्ये त्याला ती कामे पूर्ण केल्यानंतर त्याची बिलं मिळू शकली नाहीत आणि बिल बिलं न मिळू शकल्यामुळे कामगारांसाठी त्यांनी जी काही लेबर पगार दिले, काही मटेरियलमध्ये गुंतवलेले पैसे त्याला देणं शक्य झालं नाही आणि त्यामुळे त्यानं आत्महत्या केली असं आम्हा तांदूळवाडी गाववासियांना वाटतं.